सत्तेश्वरी आणि सत्तेश्वर हे दोघे बहीण भाऊ होते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी सत्तेश्वराचा मृत्यू झाला. भावाच्या विरहामुळे सत्तेश्वरी दुखी होती. तिने अन्नत्याग केला. सत्तेश्वर तिला नागरूपात दिसला. त्यानंतर तिने नागालाच आपले भाऊ मानले. सत्तेश्वरीचे भावावरील प्रेम बघून नागदेवता प्रसन्न झाली आणि आशीर्वाद दिला. जी स्त्री भाऊ म्हणून माझे पूजन करेल तिच्या भावाचे आणि तिचे मी स्वतः रक्षण करेल, असे नागदेवतेने सत्तेश्वरीला वचन दिले. तेव्हापासूनच नागपंचमीला स्त्रिया नागाचे पूजन करू लागल्या आणि उपवास करून नागपंचमीच्या दिवशी नवीन वस्त्र परिधान करावीत आणि नवीन अलंकार सुद्धा धारण करावेत. कारण जेव्हा सत्तेश्वरी भावाच्या दुःखामध्ये निस्तेज झाली होती तेव्हा तिला नागस्वरूप भावाने म्हणजे नागदेवतेने नवीन वस्त्र आणि अलंकार दिले होते. त्यामुळे ती उत्साही झाली, ती आनंदित झाली. म्हणून नागपंचमीच्या दिवशी महिलांनी नवीन वस्त्र आणि जे काही अलंकार दागिने आपल्याकडे असतील ते आवर्जून परिधान करावे. त्याचबरोबर आपला भाऊ म्हणजे नागोबा तिला सोडून कधीच परत जाऊ नये असे तिने वचन मागितले. तेव्हा नागाने आपला फणा तिच्या हातावर ठेवून तिला वचन दिले. तेव्हा त्या सत्तेश्वरीच्या हातावर लाल रंगाचे प्रतीक उमटले. म्हणून नागपंचमीच्या दिवशी महिलांनी आवर्जून आपल्या हातावर एक का होईना ठिपका देऊन मेहंदी काढावी. नागोबाने म्हणजे आपल्या भाऊरायाने दिलेल्या वचनामुळे सत्तेश्वरी खूप आनंदित झाली आणि आनंदाच्या भरात ती झोके घेऊ लागली. त्यावेळी आपल्या बहिणीला एवढं आनंदित पाहून नागोबाने आशीर्वाद दिला की नागपंचमीच्या दिवशी जीही बहीण आपल्या भावासाठी मोठे मोठे झोके घेईल, जसा जसा तो झोका हवेमध्ये जाईल तशी तशी तिच्या भावाची प्रगती होईल आणि त्या बहिणीच्या भावाला उदंड आयुष्य सुद्धा लाभेल. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी महिलांनी नवीन वस्त्र परिधान करावीत, हातावर मेहंदी काढावी आणि पाच का होईना झोके घ्यावेत याचा मान आहे. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत नागपंचमीचा उपवास कधी धरावा, तो कसा करावा, कधी सोडावा, कोणते पदार्थ खाऊन हा उपवास सोडावा, या उपवासाला काय खावं काय खाऊ नये, कोणते नियम आहेत, त्याचबरोबर जर तुम्हाला भाऊ नसेल तर नागपंचमीचा उपवास करावा का, अशी संपूर्ण माहिती देणार आहे. नागपंचमीचा म्हणजे भावाचा उपवास करण्याच्या दोन पद्धती आहेत. या दोन्हीपैकी तुमच्या शहरात, तुमच्या भागात ज्या पद्धतीने उपवास केला जातो त्यानुसारच तुम्ही करण्याचा प्रयत्न करा किंवा तुमच्या कुळामध्ये, तुमच्या घराण्यामध्ये पिढ्यानपिढ्या परंपरागत ज्या पद्धतीने ज्या दिवशी उपवास केला जातो त्याच प्रकारे उपवास करण्याला आणि त्याच दिवशी उपवास करण्याला प्रथम प्राधान्य द्या. कारण आपापल्या घराण्याच्या, आपापल्या कुळातील ज्या काही रूढी परंपरा असतात त्या जाणून घेणं, त्यांचं पालन करणं, त्यानुसारच सगळे सणवार साजरे करणं आणि आपल्या घराण्यातील चालत आलेल्या रूढी परंपरा पुढे चालू ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. म्हणून मी तुम्हाला व्हिडिओमध्ये काय सांगते किंवा अजून कोणाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही काय ऐकताय त्यानुसार करण्यापेक्षा आपल्या कुळामध्ये पिढ्यानपिढ्या जसं केलं जातं त्यानुसारच करण्याला प्रथम प्राधान्य द्या. तर पहिल्या पद्धतीनुसार नागपंचमीचा म्हणजे भावाचा उपवास हा नागपंचमीच्या आदल्या दिवशी केला जातो. जसं की बघा, यंदा 29 जुलैला मंगळवारी नागपंचमी आहे, तर यावर्षी भावाचा उपवास जो आहे तो आपल्याला 28 जुलैला सोमवारी करायचा आहे. आदल्या दिवशी उपवास धरून दुसऱ्या दिवशी म्हणजे नागपंचमीच्या दिवशी नागोबाचं पूजन करून नागोबाला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून त्यानंतर जे काही पदार्थ आपण गोडधोड बनवलेले आहेत तेच खाऊन हा भावाचा उपवास जो असतो तो सोडायचा असतो. या पहिल्या पद्धतीमध्ये भावाचा उपवास आपल्याकडून 1.5 दिवसांचा घडतो आणि दुसरी जी पद्धत असते ती म्हणजे नागपंचमीच्याच दिवशी सकाळी सूर्य उदयापासून भावाच्या उपवासाला सुरुवात करायची असते आणि नागोबाचं पूजन होईपर्यंत, नागोबाला नैवेद्य दाखवेपर्यंत उपवास धरला जातो आणि नागोबाला गोडधोडाचा नैवेद्य दाखवून पूजेनंतर त्यानंतर जो काही आपण स्वयंपाक गोडाधोडाचा बनवलेला आहे तो खाऊन हा उपवास जो आहे तो सोडला जातो. दुसऱ्या पद्धतीमध्ये फक्त अर्ध्या दिवसाचाच भावाचा उपवास जो आहे तो आपल्याकडून पकडला जातो. या दोन्हीपैकी तुमच्याकडे जी पद्धत आहे उपवास करण्याची त्यानुसार तुम्हाला उपवास करायचा आहे. नागदेवता हे महादेवाचे गण मानले जातात, त्यामुळे भावाच्या उपवासाला भगर चालत नाही, ज्याला बऱ्याच भागांमध्ये वरई म्हणून सुद्धा ओळखलं जातं. महादेवाचा कोणताही उपवास असू द्या, 16 सोमवार असू द्या, श्रावणी सोमवार असू द्या, महाशिवरात्री असू द्या, कोणत्याच महादेवाच्या उपवासाला भगर म्हणजे वरई चालत नाही. त्यामुळे या नागपंचमीच्या उपवासाला म्हणजेच या भावाच्या उपवासाला सुद्धा आपल्याला भगर खाता येणार नाहीये. दुसरे जे काही फराळाचे पदार्थ आहेत ते तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर उपवास सोडण्यासाठी सुद्धा जे काही आपण पदार्थ बनवणार आहोत, जसं की भाजी वरण जे काही तुम्ही बनवणार आहात त्याच्यामध्ये कांदा लसूणचा वापर करायचा नाहीये, सात्विक स्वयंपाक बनवायचा आहे आणि तो खाऊनच हा उपवास सोडायचा आहे. खऱ्या अर्थाने तर नागपंचमीच्या दिवशी तवा, कढई हे गॅसवर ठेवलं जात नाही, याचा वापर केला जात नाही. या दिवशी विळी, चाकू याचा सुद्धा वापर केला जात नाही, म्हणजे कोणत्याच भाज्या चिरल्या जात नाहीत, काहीही कापलं जात नाही. या दिवशी पुरणाचे जे दिंड असतात ते उकडले जातात आणि ते खाल्ले जातात. त्याचबरोबर पुरणाचे कानोले वाफळले जातात आणि ते खाल्ले जातात. आजही आमच्या घरामध्ये ही पद्धत आहे. आजही आमच्याकडे केस विंचरत नाहीत. आता कधी कधी बघा, मी असेल किंवा माझ्या मुली वगैरे हे एवढं एखाद्या वेळेस लक्षात राहत नाही, पण अगदी लहानपणापासून ही गोष्ट बघत आले मी. माझी आई असेल, आजी, मामी, काकू हे सगळेजण आजही या सगळ्या गोष्टी पाळतात. नागपंचमीच्या दिवशी केस विंचरत नाहीत, नखं काढत नाहीत, पुरुष मंडळी जी आहे ती दाढी करत नाहीत, कटिंग करत नाहीत. त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी नांगरणी, खोदकाम, खुरपणं, पानं तोडत नाहीत, फुलं तोडत नाहीत, अशा बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या पाळल्या जातात. पण तुम्ही जर हे पहिल्यांदाच ऐकत असाल तर तुम्हाला खूप अवघड वाटेल आणि तुमच्याकडून हे पाळणं सुद्धा शक्य होणार नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी एक माहिती म्हणून ग्रहण करा आणि यापैकी जे काही तुम्हाला पाळणं शक्य होईल तो एखादा नियम तरी आवर्जून पाळण्याचा प्रयत्न करा. आता आम्हाला तर बघा सवय लागलेली आहे, त्याच्यामुळे मग या दिवशी स्वयंपाक नाही बनवायचा, तवा नाही ठेवायचा, कढई नाही ठेवायची, मग कसं करायचं, काय खायचं. तर बघा, तुम्हाला जर हे दिंड वगैरे पुरणाचे उकडलेले आवडत असतील तर हे तुम्ही जरूर बनवून खा. या नागपंचमीच्या दिवशी याची टेस्ट ना इतकी भारी लागते, एवढे स्वादिष्ट हे दोन पदार्थ लागतात की म्हणजे तुम्हाला कशाचीच चव एवढी भारी लागणार नाही. जसं की बघा, आखाडाच्या महिन्यामध्ये आपल्याला आखाड किती छान लागतो, एरवी पण आपण पुऱ्या वगैरे तळून खातो, पण आखाडाच्या महिन्यामध्ये ज्या तिखट मिठाच्या पुऱ्यांना, गोड पुऱ्यांना जी चव येते ती 12 महिने तुम्हाला कधीच चाखायला मिळणार नाही. त्याच प्रकारे असतं पुरणाचे दिंड जे असतात ना ते नागपंचमीच्या दिवशी उकडलेले इतके छान लागतात. यावर्षी तुम्ही नक्की करून बघा. आणि आता तर आपल्याकडे यूट्यूब सुद्धा आहे, यूट्यूबवर तुम्ही याच्या रेसिपीज बघू शकता आणि त्या पद्धतीने बनवून या दिवशी खा. किंवा बरेच जण काय करतात की आदल्या दिवशी तिखट मिठाच्या पुऱ्या, गोड पुऱ्या बनवून ठेवतात, धपाटे वगैरे बनवून ठेवतात आणि नागपंचमीच्या दिवशी आदल्या दिवशी बनवलेलं जे काही आहे ते खातात आणि मग तवा, कढई वगैरे गॅसवर ठेवत नाही. तुम्हाला जर शक्य असेल तर असं सुद्धा तुम्ही करू शकता.
पण आजकाल बघा काळानुसार सगळ्या गोष्टी बदलल्या, त्याचप्रमाणे नागपंचमीच्या दिवशी सुद्धा पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जातो, त्याचा नैवेद्य नागोबाला दाखवला जातो. मग त्यामुळे तुमच्याकडे पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जात असेल तर तो खाऊन तुम्हाला उपवास सोडायचा आहे. किंवा नागोबाची पूजा करताना जो आपण लाह्याचा, दुधाचा नैवेद्य दाखवतो तो दाखवून झाल्यानंतर जर तुम्ही पुरणाचे दिंड वगैरे बनवले तर त्याचा पण नैवेद्य दाखवायचा आणि ते खाऊन उपवास सोडायचा. किंवा तुम्ही पूर्णावरणाचा स्वयंपाक बनवला तर त्याचा पण नैवेद्य दाखवायचा आणि ते खाऊन आपल्याला भावाचा उपवास जो आहे तो सोडायचा आहे. नागपंचमीची पूजा अगदी घरच्या घरी साधी सोपी कशी करावी, तुमच्या घराजवळ वारूळ नसेल तर काय करावं, पूजेसाठी कुठे जावं, पूजा मांडणी कशी करावी, अशी सगळी माहिती कृतीसह करून दाखवलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे, तो तुम्ही नक्कीच बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे. I hope तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालेली असतील. तरी पण अजून काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही विचारू शकता. नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.